चोपडा तालुक्यातील गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पावसाने दिंडी मारल्याने शेतातील पीक परिस्थिती बिकट झाली होती. शेतकरी चिंतेत सापडला. पिकाची वाढ खुंटली. शेतकरी पाण्याच्या आतुरतेने वाट पाहत असताना मध्यरात्री झालेल्या जोरदार वादळी वारा पावसामुळे शेतात उभ्या असलेला मका हा आडवा पडला. शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक नुकसान यातून सोसावे लागत आहे. त्याचप्रमाणे कापसाच्या शेतात पाणी साचल्याने शेतकरीचा आलेला तोंडाशी घास हा वाऱ्याने हिसकावून घेतला. संकटात सापडलेला शेतकऱ्याने आता करावे तरी का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्यावेळी पाऊस नव्हता त्यावेळी पिकावर अळीचा प्रादुर्भाव, त्यावेळी फवारणी खत मोठ्या प्रमाणात खर्च शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांनी केलेली ही म मशागत मेहनत ही देखील वाया जात आहे. शासनाने मदत केली नाही तर शेतकरी कर्जबाजारी होईल व त्याला औषध पिऊन जीवन संपवावे लागेल, असे मत व्यक्त केले जात आहे.